नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मॅकॅवेली या विचारवंताबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मॅकॅवेली हा इटलीचा होता. त्यानं the prince हे पुस्तक लिहिलं. The prince या पुस्तकामध्ये त्यानं राजाला राज्यकारभार कसा चालवावा या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. मॅकॅवेली हा पहिला आधुनिक विचारवंत होता. मित्रांनो, मॅकॅवेली काय सांगतोय की राजानं राज्यकारभार करत असताना विजय विजय मिळवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एंड जस्टिफाय the means. साध्य जे आहे राज्याचं अचिव्हमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. साध्य मिळवण्यासाठी राज्य राजा कोणत्या साधनांचा वापर करतोय हे मॅटर करत नाही आहे. म्हणजे साध्य हे साधनांचे समर्थन करते. साध्य म्हणजे काय तर तुमचा विजय, आणि साधन म्हणजे काय तर तुम्ही साम दाम दंडभेद, तुम्ही कोणत्या मार्गाचा वापर केला आहे हे मॅटर करत नाही, तर तुम्ही विजय मिळवणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आजच्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये किंवा कोणत्याही राजकारणामध्ये, इव्हन भारताच्याही राजकारणामध्ये प्रत्येक जो काय राजकारणी आहे हा मॅकेवलियन आहे, तो मॅकेवलीच्या विचाराला फॉलो करतोय. मग इंग्लिशमध्ये एक लाईन आहे, everyone is Machiavellian but no one accept that they are Machiavellian because Machiavelli हा अनैतिक होता. धन्यवाद.